पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उदगीर शहरामध्ये मोठ्या उत्साहात साजरी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय हिंद, जय हिंद.
पाच जून दोन हजार पंचवीस रोजी उदगीर शहरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करण्यात आली. जयंती निमित्ताने उदगीर शहरामध्ये मिरवणूक काढण्यात आली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या भारताच्या इतिहासातील एक अत्यंत तेजस्वी, आदर्श व प्रेरणादायी महिला शासक होत्या. त्या इसवी सन सतराशे पंचवीसमध्ये जन्मलेल्या आणि इसवी सन सतराशे पंच्याण्णवमध्ये निधन पावलेल्या होळकर घराण्याच्या एक महान राणी होत्या. त्यांच्या कार्यामुळे त्यांना पुण्यश्लोक ही उपाधी लाभली. यावेळी मेजर शिवाजी शिंदे, शिवाजी वाकुरे, रामजी पिंपरे, नवनाथ शेषराव भाकसखेडे, लखन महाका पिराजी वाकुरे, बाजीराव शिंदे, नरसिंग महाका शिवाजी उजळंबे, गोरख इचुरे, ज्ञानोबा भाकसखेडे, वैजनाथ बताने, श्रीहरी टेकाळे, बाबूराव व इतर महिला आघाडीच्या प्रमुख ज्योती एकुरकेकर आदी अनेक महिला आणि पुरुष उपस्थित होते. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.